कोळसा येथील यात्रेत कुस्ती पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. यावेळी विविध कुस्तीत प्रथम क्रमांक विजय शिंदे तर दुसरे बक्षीस मेहबूब शेख आणि गणेश जाधव यांनी पटकावले आहे. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात येत असलेल्या श्री खंडोबा देवस्थान कोळसा यात्रेनिमित्त दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली होती. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकराव नाईक आणि प्रमुख पाहुणे म्हणून परमेश्वर मांडगे आणि विद्याशक्ती प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी भास्करराव बेंगाळ, संस्थेचे सचिव अंकुशराव बेंगाळ, खंडबाराव काजगुडे, गणेशराव पवार, भगवान काजगुडे, सचिन दराडे, आझमभाई, पेहलवान मोहम्मद शब्बीर गादीवाले, अण्णासाहेब देवळे, शेषराव महाराज, यादवराव थिटे, पंच आजिजभाई खुडज, अमृतराव शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी खंडोबा यात्रा देवस्थान कमिटी कोळसा, भास्करराव बेंगाळ, नसीबभाई बबनराव पाटील, मल्हारी पावडे, पुजारी मंचकराव बेंगाळ, शंकर मसुडकर, रशीद खान पठाण, कडूजी भगत, गंगारामजी मुंठे, रामप्रसाद भगत, काशीराम बेंगाळ, विलास वाव्हळ तसेच ग्रामपंचायत कार्यालय सोसायटी चेअरमन, सदस्य कोळसा गावकरी मंडळींसह पंचक्रोशीतील नागरिकांनी कुस्तीची दंगल पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. कुस्ती पाहण्यासाठी आलेल्या नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी कुस्ती जिंकणाऱ्या सर्व पैलवानांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी पहिल्या बक्षिसाचे मानकरी विजय शिंदे तर दुसरे बक्षीस मेहबूब वासिम, गणेश जाधव तर तिसरे बक्षीस गणेश वासिम आणि विजय आणि अभिषेक जयपूर, सचिन औंढा, करण वासिम, पांडुरंग परभणी, चौथे बक्षीस तय्यब पठाण, हनुमान बुथनर यांना देण्यात आले. यावेळी उपस्थित पत्रकार प्रदीप वाघ, फारुखभाई, गजानन पवार, सिकंदर पठाण, गजानन धुळधुळे तर पंच म्हणून आक्रमक खान पठाण, मोहम्मद बांगर, प्रकाश पाटील, प्रताप देशमुख, कुस्तीचे निवेदक पेहलवान भालचंद्र रणशूर, भगवान काजगुंडे यांनी कुस्तीचे प्रमुख पंच म्हणून भूमिका पार पाडली. पत्रकारांनी उपस्थित राहून खंडोबा देवस्थान कमिटी कोळसाला सहकार्य केले. यावेळी पंचक्रोशीतील कुस्तीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेली गर्दी पाहता विद्याशक्ती प्रसारक मंडळाचे अध्यक्ष भास्करराव बेंगाळ यांनी सांगितले की पुढील वर्षी खंडोबा यात्रेनिमित्त कुस्तीच्या ठिकाणी भव्य दिव्य मंडप तसेच विविध कार्यक्रम घेण्यात येतील.